लाडकी बहीण अंतर्गत आधार लिंकिंग त्वरित करा. आजरा शहर अन्याय निवारणचे महाराष्ट्र बँकेस निवेदन. कोणतीही महिला योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी घेण्याची करण्यात आली सूचना. लाडकी बहीण या राज्य शासनाच्या योजना अंतर्गत बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं गरजेचं बनलंय. त्यानंतरच लाभार्थी महिलांच्या खात्यावर शासनाचं अनुदान जमा होणार आहे. त्याबाबत तातडीची कार्यवाही करण्यासाठी येथील अन्याय निवारण समितीच्या वतीनं बँकेच्या आजरा शाखा व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आलं. राज्यातर्फे लाडकी बहीण योजना चालू आहे, त्यासाठी महिलांनी इथं बचत खाती उघडली आहेत. तर काही महिलांची बचत खाती जुनी असून त्यांची ई-केवायसी आणि आधार लिंक नसल्याचं दिसतंय. त्यामुळे खात्यावर निधी जमा होण्याची कार्यवाही पूर्ण होऊ शकत नाही. यासाठी संबंधित महिलांनी आपल्याकडे संपूर्ण कागदपत्र जमा केली असली तरी त्यासाठी 15-20 दिवस लागतायत, अशी महिलांची तक्रार आहे. वास्तविक आधार लिंकिंगसाठी जास्तीत जास्त 4 दिवस पुरेसे असताना होणारा विलंब अक्षम्य आहे. संबंधित महिलांचे ई-केवायसी आणि आधार लिंकिंग वेळेत झाले नाही तर सदर महिला या योजनेपासून वंचित राहू शकतात. याची दखल घेऊन काम तत्परतेनं करावं, त्यासाठी बँक कर्मचाऱ्यांना सूचना द्याव्यात, असं निवेदनात म्हटलंय.